हॅलो, नमस्कार. मी रेश्मा. आज शाळेचं काम, TCचं काम होतं, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं, कारण 2-3 वेळेस शाळेत गेलो, पण शाळेवाल्यांनी आमचे ओरिजिनल TC हरवल्यामुळे त्यांनी CTC दिली. पण ह्याचं दुसरीकडं जिथे ॲडमिशन करायचं तिथं CTC काय ॲक्सेप्ट करेनात. मग आज शेवटी पोलीस कंप्लेंट करावं लागली की TC हरवली म्हणून, आणि त्यांच्याकडून परत ते स्टॅम्प वगैरे घेऊन मग शाळेत जमा करायचं, मग ते TC देणार. तर हे बघा, घरी हे झोपलेले
कळतंय का उठायचं? एका जागेवर बसूनच भो भो आ गद्दा. चल हो तिकडं आता पळ. कोण आहे? करण भाई आला काय? त्यात काय नाही आहे बॅगमध्ये. करण भाई आला बघ, करण भाई आला. पळ पळ पळ. कुठे? बघ की येड, आवाज बी ऐकत नाही नीट. आलो बघा घरी आम्ही, पोलीस कंप्लेंट केली, ई केंद्रात जाऊन आलो परत. ऐ सर बाजूला हो, काय म्हणतात रे जरा, सायबर कॅफेमध्ये जाऊन आलो. आता त्यांचं सर्व्हर डाऊन होतं, त्यामुळं काही जमलं नाही. आता उद्या, अजून उद्याचा दिवस.
तर हे जेवण वगैरे झाल्यानंतर बाहेर गेलोत आणि परत येताना 2 ब्लाऊज आले होते, मग त्याच्यासाठी अस्तर वगैरे घेतलं आणि नंतर घरी आलो. तर चला, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. बाय.